Hello guys, welcome to my channel mechanical Guruji. आपला या वर्षामध्ये पहिला व्हिडिओ आहे. तर आपण आज अशोक लेलँडचं रेडिएटर उघडणार आहे. रेडिएटर चॉकअप आहे त्याचं आणि चारही बॉटमकडनं थोडंसं लिकेज आहे, त्यासाठी आपण रेडिएटर रिपेअरिंग करणार आहे. ते कसं बघा, चला. चॉकअप काढणार आहे. सर्वात पहिले आपल्याला पाणी सोडायचं आहे. हे कॅप उघडायची पडून हळू उघडायचं, कारण की गाडी हीट झालेली आहे. नॉर्मलमध्ये तुम्हाला उघडायचं आहे. असं पाणी सोडून टाकायचं तुम्हाला सगळं. त्याला वन साईडला ठेवून टाकायचं, एक साईडला. या पाईपाच्या क्लिपा काढायच्यात आपल्याला, या तिन्ही क्लिपा काढून टाकायचे साईडला. याच्या मागचा पाईप पण तुम्हाला काढायचा क्लिपचा, हे पाईप पण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. राईट साईडचं इकडचं बोल्ट काढायचं आहे, सीटच्या खाली इथे दिसते, इकडे एक आहे आणि खालच्या साईडला जे सीटचे बोल्ट आपल्याला काढायचे, पुढच्या साईडला पण आहे. इथे 500 लिंक आहे, इथे 13चा बोल्ट असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा बाहेर. गिअर फिल्टरचा जो आपण वरची डब्बी आहे हे आपल्याला खोलून घ्यायचं आहे. या साईडचं दोन्ही नट खोलायचे आहेत, लेफ्ट राईट साईडचे. मग आपल्याला हे पत्रा काढायचा वरचा सगळा, सगळे 12चे बोल्ट असतात ते काढायचे आहेत आपल्याला. साईडला घ्यायचं पत्रा. आपल्याला लेफ्ट साईडचं सीट पण उघडून घ्यायचं आहे. होऊ शकता या साईडला चारही बोल्ट आहेत, चारही बोल्ट आपण लूज करून घ्यायचं बाहेर. आपले बोल्ट काढून झाले, आता आपण सीट बाहेर घेणार आहे. आपल्याला पुढचा पण बोल्ट उघडून घ्यायचे आहेत. जे पॅनल दिसतो असा एल टाईपमध्ये, याचे सगळे बोल्ट आपल्याला लूज करून घ्यायचे आहेत, बाहेर काढून घ्यायचे डायरेक्ट बोल्ट. कुलंटच्या डब्याला ह्या साईडला एक बोल्ट असतो 10चा आणि खालच्या साईडला एक बोल्ट असतो. याचे दोन बोल्ट आपण काढलेत. आता कुलंटचे बोल्ट पण आपण काढून घेतलेत. ह्याच आपल्याला साईडला घ्यायचं आहे. आपल्याला हा पॅनल काढून बाहेर घ्यायचा आहे. आपल्याला या साईडचा 13चा बोल्ट काढायचा आहे. फॅनचा वायर काढायचा आपल्याला, यावर फॅनचा वायर काढायचं. खालचं जे बोल्ट लागलं 12चा बोल्ट, तो आपल्याला लूज करून घ्यायचा बाहेर. इकडचा 10चा बोल्ट लूज करून घ्यायचा आपल्याला, मग आपला रेडिएटर बाहेर येईल. असं आपल्याला लूज करून बाहेर घ्यायचा बोल्ट. खालचा जो 12चा बोल्ट आपण लूज केला तर बाहेर घेतो आपण. सेम आपल्याला लेफ्ट साईडचा पण खोलायचं आहे, लेफ्ट अँड राईट साईडला दोन्ही साईडला आहे ते खोलायचं आहे. आणि मागच्या साईडला 700 टीन तुम्हाला हे पाईप बाहेर घ्यायचं आहे. हे बघू शकता या साईडचं उघडायचं आपल्याला, पलीकडचं आपण उघडून घेतलं आहे. हे रेडिएटरचे सगळे बोल्ट पाईप काढून झालं आहे. आता आपण रेडिएटर बाहेर घेणार आहे. हे बघू शकता रेडिएटर आपण बाहेर घेतलं आहे. चेकिंग करणं चालू आहे, बघू शकता. रिपेअरिंग करून झालं आहे आपलं. बॉटम खराब झाला होता, बॉटम आणला आता. तर ह्याच्यावर आपण फॅन फिटिंग करणार आहे पहिले. फॅन फिटिंग झाल्यानंतर मग आपण खाली रेडिएटरच्या ठिकाणी आपण सगळं लावून ठेवणार आहे रेडिएटर. फॅन फिटिंग करतो आहे. हे सुद्धा चाक आपल्या बोल्ट आपल्याला असा 10चा बोल्ट फुल टाईट करून घ्यायचा दोन्ही साईडचा, लेफ्ट अँड राईट साईडला दोन्ही साईडला 10चा बोल्ट आहे, तो आपल्याला फिटिंग करून घ्यायचा टाईट.
आता टीन असं टाईट करून घ्यायचं आहे फुल. ह्याची चाकी लावून घ्यायची. मग तुम्हाला अशी 13ची चाकी ही लावून टाकायची तुम्हाला. हे असं तुम्हाला टाईट करून घ्यायचं आहे. आपल्या या साईडचं ब्रॅकेट आणि हे लावून झालं आहे. पलीकडचं आपण सेम ब्रॅकेट आणि ते लावून घेणार आहे. पहिले आपल्याला खालचा 13चा बोल्ट टाईट करून घ्यायचा आहे फुल. हा वाला ब्रॅकेट पण आपल्याला इथंच लावायचं आहे बरोबर. आज आपल्याला 10चा बोल्ट टाईट करून घ्यायचा खालचा हा वाला. मग हे वरचं 13ची चाकी तुम्हाला टाईट करून घ्यायची फुल. 13ची चाकी पण आपल्याला फुल टाईट करून घ्यायची इकडची. मग आपल्याला हा खालचा पाईप लावून घ्यायचा जो आपण काढलेला. हे असं पाईप लावून टाकायचं आहे. मग इथं आपल्याला 700 टीन आपल्याला एक क्लिप इथं लावून लॉक करायचं आहे आपल्याला. हे असं आपल्याला क्लिप टाईट करून घ्यायची फुल. 7ची क्लिप आहे. खालचा पाईप लावून आपण फुल टाईट करून घेणार आहे असं. मग आता आपण फॅनची वायर लावून घेणार आहे. फॅनची वायर लावून घेतलं आपण. आता या साईडचं आपलं फायनल झालं आहे. आता आपण पलीकडचं पाईप वगैरे लावून घेणार आहे. हे असं ब्रॅकेट आपल्याला पाईप लावून घ्यायचे रेडिएटरच्या पाईप पाण्यासाठी. डबा लावून घ्यायचा कुलंटचा. इथे एक 10चा बोल्ट आहे, ह्याच्या खाली एक 10चा बोल्ट आहे, ह्या साईडला दोन 10चे बोल्ट आहे, हे आपल्याला लावून घ्यायचे. हे असं आपल्याला बोल्ट टाईट करून घ्यायचा 10चा. फुल टाईट करायचे दोन्ही साईडचे. नॉर्मलमध्ये करायचे, कारण की सगळं फायबरमध्ये आहे. तर तुम्हाला बोल्ट एकदम नॉर्मलमध्ये फुल टाईट करायचे, पण नॉर्मल एकदम स्मूथमध्ये, नाहीतर मग ब्रॅकेट तुटून जाईल. मग हा पाईप लावायचा तुम्हाला. ह्याचं क्लिप तुम्हाला इथं बरोबर लावून घ्यायचं या साईडला. हे आपल्याला हे छोटावाला पाईप लावून घ्यायचं आहे बरोबर रेडिएटरच्या आतमध्ये जाण्यासाठी. इथं हे पाईप आहे, दोन्ही क्लिप लावायचे आहेत आपल्याला, छोटा आणि मोठा क्लिप आहे. हे असं लावून घेतलं आपण पाईप आणि क्लिप आपल्याला फुल टाईट करून घ्यायचे. तिकडचे समोर टाईट करायचे आहेत, कारण की सगळं फायबरचं तुम्हाला पहिले सांगितलं आहे. एकदम नॉर्मलमध्ये टाईट करायचे. मग तुम्हाला हा मोठावाला पाईप लावायचा आहे. एक इथं असणार आहे आणि एक रेडिएटरला अटॅच, हे दोन्ही साईडला असणार आहे. तो मोठावाला पाईप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. हे असं आपण पाईप लावून घेतला. तर ह्याची क्लिप टाईट करायचे आहेत आपल्याला फुल.
सीट का रहेगा ये?
हे असं आपल्याला क्लिप टाईट करून घ्यायचे आहेत फुल. सगळं झाल्यानंतर मग आपल्याला हा इयरचा नट काढायचा आहे, छोटा आहे, हे बघू शकता. हा एलंकी आहे, हा आपल्याला सावकाशपणे काढायचा, स्लिप होऊ नाही द्यायचा तुम्हाला. हे असं आपल्याला एलंकी लूज करून घ्यायची आहे बाहेर. मग आपल्याला रेडिएटरच्या ह्याच्यात कुलंट आणि पाणी टाकायचे. हे असं आपल्याला कुलंट टाकून घ्यायचं थोडंसं. मग आपल्याला वरनं पाणी टाकायचं आहे ह्याच्यात. एअरच्या नटातून पाणी आलं तर तुम्हाला एअरचा नट लावून घ्यायचं इकडचं. आपल्याला एअरचं नट टाईट करून घ्यायचं आहे.
चेक करायचे. जसं पाणी खाली गेलं तर समजायचं रेडिएटरचं फुल काम झालं आहे आपलं. कधी पाणी बॉईल फेकत असेल, बाहेर फेकत असेल तर समजायचं हेडचं काम आहे आपलं. हे बघू शकता, पाणी सर्क्युलेशन नीट होतं आहे. हे या साईडला तुम्ही पंपिंग केलं तर तुम्हाला कळून जाईल, पाणी खाली हळूहळू जात असतं. तर आपल्याला आता गाडी गरम करायची, हीट करायची. तर आपल्याला चेक करायचं आहे फॅन चालतो आहे का नाही मागचा. आपलं रेडिएटरचं काम झालं आहे. आता आपण फक्त गाडी हीट करून फॅन चेक करणार आहे, फॅन टायमावर चालू होतो आहे का नाही. हे बघू शकता, सर्क्युलेशन होतं आहे, या पाईपातून रिटर्न येतं आहे पाणी. तर पूर्ण असं सर्क्युलेशन होऊन पाणी रिटर्न येणार आहे. मग आपल्याला असं कॅप लावून घ्यायचं आहे, मग आपल्याला गाडी हीट करून घ्यायची आहे. असं फॅन चालू झालं की आपलं रेडिएटरचं काम फुल फायनल झालं आहे आपलं. बघू शकता, आपण बोल्ट लावणं चालू आहे. या साईडचं पण आपल्याला हे याचे पण बोल्ट लावले आहेत. इकडचा बोल्ट लावायचा आहे, ह्या साईडचा, ह्या साईडला पण लावलं आहे आपण, मागच्या साईडला पण आपण लावून घेतो आहे, सीट लावून घेतो आहे. बोल्ट लावणं चालू आहे आपलं, बघू शकता या साईडला. याच आपल्याला बोल्ट, ह्या असं बोल्ट आपल्याला टाईट करून घ्यायचं आहे. इकडचा एलिंकी आपल्याला फुल टाईट करून घ्यायचं. ह्या असं बोल्ट आपल्याला टाईट करून घ्यायचं इकडचा 12चा आहे. हे इकडचा पण तुम्हाला असंच टाईट करून घ्यायचं फुल. BS4चं रेडिएटर फिटिंग करून झालं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.